नमस्कार, एन न्यूज मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रभागातील नागरिकांच्या समस्या आणि इच्छुक उमेदवारांची निवडणूक लढवण्यापाठीमागची काय भूमिका आहे ते जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक 8च्या इच्छुक उमेदवार अश्विनीताई कुबडगे. आता त्यांच्याशी आपण संवाद साधूयात.
नमस्कार, मी प्रभाग 8 मध्ये अश्विनी कुबडगे इच्छुक उमेदवार आहे.
तर आपल्यासाठी पहिला प्रश्न हा आहे की ही निवडणूक लढवण्यापाठीमागची तुमची भूमिका किंवा पार्श्वभूमी काय आहे?
मला मुळात पहिला सांगायचं आहे की आमचा जुना प्रभाग क्रमांक 19 हा होता, आत्ता प्रभाग क्रमांक 8 हा आहे. मंगळवार पेठ असेल, परत अष्टविनायक कॉलनी असेल, नाकोडा नगर असेल, बोरा मार्केट असेल, पाटील मळा असेल, दत्त कॉलनी असेल, शिक्षक कॉलनी असेल किंवा आमराई स्वामी मळा असेल, ते महासत्ता चौक, गोंधळी गल्ली, परत आपला गणपती हौद हा भाग असेल आणि तिथून पुढं सगळा गावभाग, अवधूत आखाडा, मखदूम दर्गा, परत येऊन आपला जुना आपला जाधव पेट्रोल पंप हा सगळा प्रभाग आहे. तर ह्या प्रभागात गेले बरेच वर्षापासून रस्ते झालेले नाहीत, गटरी झालेले नाहीत. तर इथल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करावा, नागरिकांच्या प्रलंबित प्रश्नासाठी आपण सडेतोड उत्तर देऊन, कामातून उत्तर देऊन आपण इथल्या नागरिकांच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, ही माझी पार्श्वभूमी आहे.
तर आतापर्यंत तुम्ही बरेचसे समाजकार्य केलेले आहे, समाजकार्यामध्ये सक्रिय तुम्ही असता, तर आतापर्यंत केलेल्या सगळ्यात जास्त उल्लेखनीय समाजकार्य तुमचे कोणते आहे?
मुळात मी 2004 पासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून माझी कामाची सुरुवात आहे. त्यामुळं माझं ब्रीदवाक्य म्हणजे 80% समाजकाम आणि 20% राजकारण. मी पहिला सामाजिक उपक्रम, त्यामध्ये संस्कार वर्ग असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, ते समाजहिताचे असतील, राष्ट्रहिताचे असतील, भागाचे असतील, देशहिताचे असतील, यातून आम्ही इथपर्यंत हा माझा प्रवास आहे. यामध्ये आपल्या शाळेचे क्रीडा महोत्सव असतील त्यावेळेस आपले जे विद्यार्थी असतात त्यांना किट म्हणा किंवा त्यांनी खो खोमध्ये, कबड्डीमध्ये, खेळामध्ये का भाग घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी प्रबोधन करून मी त्यांना प्रबोधन करून एक समाज उपयोगी असं बहुमोल त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच वेगवेगळे क्रिकेट प्रीमियम असतात, त्या ह्याच्यामध्ये सुद्धा प्रीमियम लीगमध्ये मी मोलाचं सहकार्य करून इथल्या युवा पिढींना खेळासाठी उत्तेजित केलेलं आहे.
ओके, तर आता सध्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये सगळ्यात जास्त कोणत्या समस्या आहेत?
इथं म्हणजे फार काही नागरिकांचा फक्त असं काही नागरिक आपल्याकडे आवडवे अपेक्षा करत नाहीत. आमच्या इथं नागरिकांची एकच अपेक्षा आहे की पाणी हे किमान एक दिवसाआड यावं, रस्ते गटरी स्वच्छ व्हाव्यात, की जेणेकरून लहान मुलांना आणि जे वयस्कर आहेत त्यांना जाताना रस्त्यात कुठेही खड्डा न हे करता अपघात टाळावा, परत गटरी स्वच्छ व्हाव्यात, रेशनचे जे आपल्याला मोफत धान्य आहे ते धान्य मिळावं नागरिकांना, तसंच लाईट असतील, सार्वजनिक शौचालय असतील आणि स्वच्छता, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठलीही अपेक्षा नाही. तर ह्या समस्या ह्या नागरिकांच्या असतात.
यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की जर पक्षाने तुम्हास नाकारले तर तुमची भूमिका काय असेल?
मी मुळातच सांगितले की मी 2004 पासनं ते आतापर्यंत मी हा माझा प्रवास चालू आहे. मी समाजकार्याला जोड म्हणून राजकारण मी निवडले. राजकारण निवडत असताना मी भाजप हा शिस्तप्रिय पक्ष निवडलेला आहे. तर त्यामध्ये मी वेगवेगळी पदं, वेगवेगळे पुरस्कार मी भूषवून मी इथपर्यंत आलेली आहे. मला RSSचा वारसा हा आहे, त्यामुळं मी त्यांचे सगळे संस्कार घेऊन आतापर्यंत मी इथपर्यंत काम केलेलं आहे. पक्षाशी एकनिष्ठता केलेली आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, आपले लोकप्रिय खासदार धैर्यशील माने ह्यांना निवडून आणण्यासाठी मी भरपूर इथं अथक परिश्रम करून घेतलेला आहे. तसेच आपले विद्यमान आमदार राहुल आवाडे असतील, ह्यांना सुद्धा निवडणुकीमध्ये निवडून देण्यासाठी माझ्याबरोबर इथले बूथ प्रमुख असतील, शिवप्रतिष्ठान असेल, धारकरी असतील, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, इथले नागरिक असतील, माता भगिनी असतील आणि माझ्या पक्षाचे पदाधिकारी आणि काही हितचिंतक, या सगळ्यांच्या जोरावरती यशाचा टप्पा मी इथपर्यंत पार केलेला आहे. आणि इथपर्यंत पार करत असताना मी पार्टीला म्हणजे भाजप पक्षाला मोठं योगदान असं मी माझा खारीचा वाटा आहे. त्यामुळं मला नक्की खात्री आहे की मी एवढं सगळं करून पक्ष मला नाकारणार नाही आणि जरी त्यातून काय झालं तरी पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय दिलाय तो मला मान्य असेल, कारण की माझी पक्षाची निष्ठा आत्ता पण आहे आणि इथून पुढे देखील राहील.
धन्यवाद.